श्री swami samarth. माझ्या बाळा, स्वामींसाठी काही मिनिटं दे. आज तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल घडणार आहे, जे तुला हा संदेश ऐकल्यानंतर तुझं मन बदलण्यास प्रवृत्त करेल. आणि आज स्वामी तुझ्यासाठी हा खास संदेश घेऊन आले आहेत आणि हा संदेश लक्षपूर्वक ऐक, ज्यामुळं तुला काही गोष्टी कळून जातील आणि जे तुला आयुष्यामध्ये करायचं आहे किंवा जे काही करायचं नाही ते तुला कळून जाईल. बाळा, नेहमी लक्षात घे, जोपर्यंत प्रत्येक दिवशी काम करत असताना तू अवघड गोष्टी आधी करणार नाहीस तोपर्यंत तुला सगळ्या गोष्टी अशक्य वाटणार आहेत, अवघड वाटणार आहेत, जे तुला जमणार नाहीत असं वाटणार आहे. म्हणून बाळा, नेहमी लक्षात घे, जे अवघड वाटेल ते आधी समजून घ्यायचा प्रयत्न कर आणि ते आधी करायला घे. त्यामुळं बघ, तुला त्यातली भीती कमी होण्यास मदत होईल. ती भीती तुझी कमी होईल आणि ती गोष्ट तुला करण्याला आवड निर्माण होईल. त्यामुळं जितकं तू अवघड गोष्टी मला जमणार नाहीत म्हणून तू त्याला लांब करण्याचा प्रयत्न करशील तेवढ्या त्या गोष्टींचं टेन्शन तुला जास्त येत राहणार आहे आणि ती गोष्ट मला जमणार नाही असं वाटत राहणार आहे. त्यामुळं ज्या अवघड गोष्टी असतात ते सुरुवातीला करायला घे. सोप्या गोष्टी काय तुला जमणारच आहेत, त्यामुळं सोप्या गोष्टी नंतर करू शकतोस, पण अवघड गोष्टी आधी हातात घे. मग बघ, तुला त्यात रुची निर्माण होईल आणि तुझी भीती देखील कमी व्हायला मदत होईल. मग ती कोणतीही गोष्ट असू दे बाळा, मग तुझ्या मुलांचा अभ्यास असू दे किंवा तुझ्या आयुष्यातल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी असू दे, हे गोष्ट तू नेहमी लक्षात घे, कारण स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू कुठलीही गोष्ट करत असताना स्वामींचं एकदा नाव घे आणि तुझ्या कामाला सुरुवात कर. मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो. जर तुला विश्वास असेल की तू हे काम पूर्ण करू शकतोस तर तू नक्कीच पूर्ण करू शकतोस. तुला या गोष्टींची जाणीव आहे, कारण तू प्रत्येक गोष्ट जवळून पाहिली आहेस. कष्ट काय असतात, संघर्ष काय असतो ते तू जवळून पाहिला आहेस, त्यामुळे तुला त्याची किंमत आहे आणि तू वेळेनुसार सगळ्या गोष्टींना महत्त्व देतोस. त्यामुळे ते लोक तुझ्या आयुष्यामध्ये असणं किंवा नसण्याने काही फरक पडणार नाही आणि कुणालाही ते महत्त्व देणार नाही. त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करून तू तुझं कार्य करत राहा आणि ज्यावेळी तुझं नाव होईल किंवा तुझी प्रगती होईल त्यावेळी तेच लोक तोंडात बोटे घातल्याशिवाय राहणार नाही. नेहमी लक्षात घे, असा एक दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उगवतच असतो बाळा, नेहमी लक्षात घे. त्यामुळं स्वतःला तू एकमेव असं समज. लोक जर देवामध्ये पण दोष काढत असतात बाळा, तर तू तर माणूस आहेस, माणूस म्हणून जन्माला आहेस, त्यामुळं तुझ्याकडे तर कितीतरी दोष असतील असं या दृष्टिकोनातून लोक बघणारच. त्यामुळं तू त्यावरती नाराज होऊ नकोस किंवा कोणताही आक्षेप करू नकोस. तू तुझं कार्य करत राहा.
कारण बाळा, चालताना नेहमी सरळ आणि खांदा उंच करून चाल. बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळं घालून बोल. त्यामुळे बघ तुझा आत्मविश्वास कसा वाढतो. कारण प्रत्येक वेळी तू समोर असणाऱ्यासमोर झुकावं असं काही नाही आहे. त्यामुळं तुझ्या आवाजामध्ये जर गोडवा असेल तर तू नेहमीच लोकांची मनं जिंकणार आहेस, हे नेहमी लक्षात घे. त्यामुळं कटू आणि असत्य असं जर बोललास तर तू लोकांना आवडणारच नाहीस. हे फक्त तुमच्यासाठी आहे. देव आज आनंदी आहेत. देव आज तुमचे नशीब बदलू इच्छितात. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव तुमच्यासाठी अमूर्त भेट घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद तुम्हाला मिळून जातील. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी देव महान आहे सांगायला विसरू नका. समर्थ म्हणतात, कठीण काळात तुमची परीक्षा चालू असते. आपली चूक लक्षात घेण्याची, स्वतःला सुधारण्याची संधी समर्थ तुम्हाला देत असतात. त्यामुळे कधीही शिक्षा म्हणून कठीण वेळ स्वतःवर घेऊ नका. हा देवाचा आशीर्वाद आहे. तुम्हाला त्याची योजना समजत नसतानाही देवावर तुमचा विश्वास आहे. आपण खरोखर कोण आहात हे लपवण्यासाठी देवाने आपल्याला निर्माण केलेले नाही. कारण जगासमोर तुम्ही कसेही असला तरी तुम्ही कसे आहात हे स्वतःला नक्कीच माहिती असते. त्यावेळी त्यांनी दिलेल्या जीवनाकडे तुम्ही सकारात्मकतेने पाहत असता, तेव्हा तुम्ही देवाच्या उद्देशात जगता आणि देवाने तुम्हाला जे बनवले तेच तुम्ही बनता. आंतरिक शक्ती ओळखून तुम्हाला आंतरिक आनंदी आणि समाधान त्याच वेळी मिळत असतं. नेहमी लक्षात घे बाळा, देव समर्थ तुम्हाला नेहमी कधीही वाईट परिस्थितीमध्ये एकट्याला सोडत नाहीत. त्यामुळं प्रत्येक परिस्थितीमध्ये देव तुमच्या सोबत आहे. संकटांना घाबरू नका. देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि एक निर्णय सांगत आहेत. तुमची परिस्थिती तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला कधीही असफलता मिळणार नाही. तुम्ही आता अंथरुणाला खिळून आहात आणि नियंत्रणाच्या बाहेर परिस्थितीला कसं सामोरं जायचं याचा तुम्ही विचार करत आहात, तर शांत राहा. देव पाठीशी आहे आणि तुम्हाला यातून नक्कीच बाहेर काढणार आहेत. तुम्ही आणि तुमचे कुटुंब चांगले व्हाल. फक्त उभे राहा आणि मला ही लढाई लढू द्या. जे लोक निरर्थक वायफळ बडबड करतात, फुकटचा वेळ घालवत असतात, त्यामुळे त्या लोकांकडे दुर्लक्ष करू नकोस आणि त्यांच्या नादाला लागून तू तुझा वेळ वाया घालवू नकोस. तुझी किंमत कमी करून घेऊ नकोस बाळा. कारण जे मेहनती आणि कष्टाळू लोक असतात तर ते लोक या लोकांकडे नेहमीच दुर्लक्ष करतात, कारण ते त्यांचा फुकटचा वेळ वाया घालवत असतात. कारण अशा लोकांना जग किंमत देत नाही किंवा त्यांना विचारतही नाही आणि तुझ्याकडे चुकीच्या दृष्टीने बघतील आणि तुला चुकीचे समजतील, त्यामुळे तुझ्याकडे लक्ष देणंही बंद करतील. त्यामुळं नेहमी लक्षात घे बाळा, जर स्वतःची किंमत राखायची असेल आणि स्वतःला एक वेगळं महत्त्व द्यायचं असेल तर समाजात टिकून राहायचं असेल तर तुला स्वतःला आधी एक चांगलं व्यक्तिमत्व बनवावंच लागेल. तुला त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेची किंमत करावी लागेल, कारण वेळ ही अशी वस्तू आहे जी आपल्या हातात कधीच राहत नाही. बाळा, नेहमी लक्षात घे, तू कोणत्याही लोकांसोबत बोलताना, मग ते तुझ्या जवळचे असतील किंवा लांबचे असतील, तू कधीही त्यांच्यासोबत बोलताना तुझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, तुझ्याकडे असणाऱ्या पैशाबद्दल, तुझ्या अडचणी किंवा तुझी एखादी कमजोरी, त्याबद्दल तू भविष्यामध्ये ज्या काही योजना केल्या असतील, जे काही नियोजन केलं असेल त्याबद्दल कधीही कोणासोबत चर्चा करू नकोस. आणि सगळ्या गोष्टी आपण समोरच्याला विश्वास ठेवून सांगायला लागलो तर लोक कधी तुझ्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतील हे सांगता येत नाही बाळा. त्यामुळं कधीही नेहमी ही गोष्ट लक्षात घे, जर लोकांसमोर तू एखादी गोष्ट बोलून दाखवली असेल तर ती साध्य करण्यावर तू नेहमी लक्ष दे. आणि जर ती गोष्ट साध्य करण्यासाठी तू प्रयत्नच केले नाहीस किंवा ती गोष्ट तू साध्य केली नाही तर लोक तुझ्या बोलण्यावरील विश्वास त्यांचा उडून जाईल. त्यामुळे लोकांशी बोलताना कधीही अति बडबड करू नका किंवा जास्त स्पष्टीकरण देऊ नका. त्यामुळं काही न बोलता, काही स्पष्टीकरण न देता शांतपणे शांत विचार करून आपल्याकडे स्वतःकडे संयम ठेवून तू गोष्टी करण्यावर भर दे, कृती करण्यावर भर दे. त्यामुळं तुझा वेळ वाचणार आहे आणि तुझ्या कामाला यश देखील मिळणार आहे. त्यामुळं जास्त अशा लोकांमध्ये गुंतून न राहता तू तुझ्या करिअरकडं फोकस कर. त्यामुळं तुझं आयुष्य सुधारणार आहे, चांगलं होणार आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, ज्यावेळी तू दुःखात असशील किंवा तुला सतत अडचणी येत असतील, कोणी तुला सहकार्य करणार नसेल, त्यावेळी इतर लोकांना ते बघून आनंदच होणार आहे. ते तुला त्यावेळी मदत करणार नाहीत किंवा तुझं दुःख समजून घेणार नाहीत. उलट त्यांना हसू येईल, आनंद होईल की बघा हा कसा अडचणीत आहे, हे पाहून तो त्यांना आनंदच होणार आहे. वैयक्तिकरित्या ओळखतात, इतर कोणी तुम्हाला ओळखलं नसेल तरी देव चांगले ओळखून आहे.